राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
युवराज भवनच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं चषक भरवलेला आहे, लोणार चषक म्हणून. आणि तिथून नाशिक, सुरत, औरंगाबाद इथून कमीत कमी आठ ते दहा टीम टीम आलेल्या आहेत.
आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी केलं, त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि स्वर्गीय अटलजीच्या आज त्यांचाही वाढदिवस आहे, त्या निमित्तानं आज इथं लोणारी समाजाच्या नवयुवक मंडळांनी जे मंडळी आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांनी आजच हे नियोजन केलेलं आहे. मी त्यांचं खास कौतुक करेल. चांगल्या प्रकारचं नियोजन दिसतं आहे आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी केलं, त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. ही जी चालू केलेली परंपरा आहे ही निश्चितपणे पुढच्या वर्षी यापेक्षा भव्य आणि दिव्य असेल, एवढं मी ह्या प्रसंगी सांगतो. आणि आजच्या ह्या चषकाचं उद्घाटन रितसर झालेलं आहे असं मी घोषित करतो.
की ह्या ग्राउंडचा चेंजेस होणार पण अद्याप झाला नाहीये, कसं होईल पुढे?
तुम्ही बघत असाल की गेल्या कित्येक वर्षापासून हे ग्राउंड बेवारसारखं पडेल असला पडलेलं होतं, परंतु आता कुठंतरी गेट लागलेले आहेत. मद्यपींचा जो वावरमध्ये होता तो कुठेतरी कमी झालेला आहे. कमी मी पूर्णतः बिमोड झाला असं म्हणणार नाही. तर नक्कीच तुमच्या सूचनांचं आम्ही रास्त पालन करू आणि येत्या काळामध्ये ह्या ग्राउंडला त्याचं जे वैभव आहे ते निश्चितच आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
नियोजन आहे आणि काय सांगाल?
युवराज भवनच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं चषक भरवलेला आहे, लोणार चषक म्हणून. आणि तिथून नाशिक, सुरत, औरंगाबाद इथून कमीत कमी आठ ते दहा टीम टीम आलेल्या आहेत.
किती दिवसाचं पाहिजे सर्व हे?
दोन दिवस आहे, पंचवीस आणि सव्वीस.
उद्याला काय असेल मग?
उद्याला आपण तीन वाजेपासून मॅचेस सुरू होतील, रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे.
अच्छा, आणि बक्षीस वितरण वगैरे मग?
बक्षीस वगैरे भाऊंच्या हातूनच होईल आणि पहिलं बक्षीस अकरा हजार रुपये.
त्या दिवशी होईल का तिसऱ्या दिवशी होईल?
दुसऱ्या दिवशी होईल ते मॅच मॅच संपल्यावर, रात्री मॅच संपल्यावर.
रात्रीलाच?
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम. शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.